राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा.
एकच वादा, एकच वादा, अजित दादा आगे बढ़ो.
आज या ठिकाणी बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षपदी आमचे सहकारी मित्र किरणराव इंगळे यांची आज या ठिकाणी निवड झाली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब व राज्यसभेचा कार्यक्षम खासदार आदरणीय सौ सुनेत्रा वहिनी पवार साहेब यांच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी तालुका अध्यक्ष संदीपजी बांदल साहेब आज या पत्र निवडीचे पत्र घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. हे होत असताना माजी अध्यक्ष आमचे इम्तियाजभाई शिकेरकर असतील, माजी नगराध्यक्ष सुभाष शेठ सोमानी असतील, त्याचप्रमाणे आपल्या महिला अध्यक्ष असतील, आपले युवक अध्यक्ष बांदल असतील, या सर्व पदाधिकारी असतील, यांचं देखील मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आता दिवसेंदिवस अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भरारी घेते आपण पाहतोय. मागच्या आठवड्यामध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये ज्या नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये आपल्यामध्ये अजितदादा पवार साहेब पायाला बिगडी बांधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार करत होते आणि जनतेनं त्यांना चांगली साथ दिली आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबरची पार्टी म्हणून विजय झाली अजितदादांच्या नेतृत्वाखाली, त्याचं आपण अभिनंदन करूया. या ठिकाणी नूतन नगराध्यक्ष सचिन शेठ सातव साहेब आले, त्यांचं देखील मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि नव्या निवडीच्या नंतर खऱ्या अर्थानं नव्याचे 9 दिवस एवढे न जाता कायम पक्षाचं चांगलं काम करून दाखवावं. अजितदादांना हेच अभिप्राय असतं शामराव, की कार्यकर्ता काम करताना त्यांना दिसला पाहिजे. फोटोबाजी फ्लेक्सबाजी करण्यापेक्षा सर्वसामान्य तळागाळामध्ये जाऊन आमचा अध्यक्ष गोरगरिबाच्या झोपडीपर्यंत जातो. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या घराघरात पोहोचण्याचं काम तुमच्या काळामध्ये व्हावं या शुभेच्छा व्यक्त करून माझी दोन शब्द.
आताच निवड झालेले आमचे मोठे बंधू किरण भाऊ इंगळे हे बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या फादर बॉडीचे अध्यक्ष झाल्याबद्दल अखिल बारामती लोहार समाज विकास ट्रस्टच्या वतीने त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा.
आदरणीय दादा वहिनी यांना अपेक्षित असलेलं राष्ट्रवादी पार्टीचं काम सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणं यासाठी नुकतीच निवड झालेले आपले नगरीचे नगराध्यक्ष सचिनजी सातव साहेब, किरण इंगळे साहेब हे अत्यंत जबाबदारीने करतील आणि सर्वसामान्यांना आपलेपणा वाटेल अशा पद्धतीने सर्वजण आपण मिळून काम करू आणि ते त्यांची जबाबदारी पार करतील अशा पद्धतीने मी सर्वांच्याच वतीने त्यांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
कोणतीही शंका नाही, कारण की किरण भाऊ यांचं काम हे तांदळवाडी वेस येथील आबा गणपतीच्या माध्यमातून बारामती शहराने बघितलेलंच आहे आणि त्यांच्या आई बायडाबाई इंगळे यांच्या रूपाने बारामतीकरांनी एक सक्षम असं नेतृत्व बघितलंय. मला सांगायला आनंद वाटतो आणि कायम माझ्या स्मरणात राहणारा तो दिवस आहे. मी वयाच्या 10 ते 12व्या वर्षाचा असताना आईंच्या हस्ते दूध संघ वसाहत कमानीचं उद्घाटन ठेवण्यात आलं होतं. त्या ठिकाणी माझे वडील श्री तानाजीराव बांदल हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शाखा अध्यक्ष म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शाखा ओपनिंग केली होती व त्याच्या प्रमुख उपस्थितीत बायडाबाई म्हणजेच आमच्या आई इंगळेताई होत्या. तो क्षण अजूनही स्मरणात राहतो. त्याच धर्तीवर आमची बांदल कुटुंबियाची तिथून पुढेच खरं राजकीय कार्यकाळाला सुरुवात झाली. त्यासाठी नितीनदादा शिंदे असतील, इम्तियाजभाई चिकलकर असतील किंवा त्यावेळेचे युवक अध्यक्ष किरणजी तावडे असतील, त्यांच्या माध्यमातून आम्हाला काम करण्याचं व्यासपीठ मिळालं. त्यानंतरच्या काळात श्री सचिन शेठ सातव हे नगरसेवक निवडून आले व मला सुद्धा त्यावेळेस काम करताना सचिन शेठ यांनी खूप मोठा आधार दिला, मनोबल दिलं. सचिन शेठकडे बघून आम्ही काम करत राहिलो. ज्या ज्या वेळेस अडचण आली त्या त्यावेळेस सचिन शेठ मोठ्या भावाप्रमाणे हक्काने माझ्या मागे उभे राहिले. की मागील 3-4 दिवसापूर्वी मी सचिन शेठला भेटायला गेलो, त्यावेळेस आम्ही सहज आमची चर्चा झाली. शेठ अगोदर जयदादा पाटील भेटले, सचिन शेठ भेटले. सचिन शेठला विचारलं आपलं काय करायचं, आता आपण तर शहराध्यक्षपदी नवीन नियुक्ती करताय, पुढचं काय? ते म्हणले थांब रे बघू आपण सांगू. जयदादांना भेटलो, जयदादा म्हणले काम चांगलं तुझं, नाही काय अडचण येणार. परंतु आज सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगतो की मी सुद्धा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माझ्या जागी आपल्याच येथील नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी मी तालुका अध्यक्ष व शहराध्यक्ष यांना विनंती करतो. याचं कारण माझ्याकडे आदरणीय अजितदादांनी खूप आशीर्वाद दिला, खूप पाठिंबा दिला. त्यामुळे माझी पत्नी धनश्री अविनाश बांदल ह्या बिनविरोध नगरसेविका झाल्या व घरात एक पद असताना दुसऱ्या पदाचा मी सर्वांमध्ये राजीनामा देतो व या ठिकाणी थांबतो. पुढील निर्णय सर्व अध्यक्ष घेतील.
शहर अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वप्रथम मी पंजाबी सिंधी असोसिएशनतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करतो. आणि आज येथे उपस्थित नगराध्यक्ष सचिन शेठ सातव, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष बांदल साहेब, तसेच आपले इम्तियाजभाई शिकिलकर, अनिताजी गायकवाड व युवा नेते या सर्वांचे साक्षीने आपल्या किरण भाऊ इंगळे यांनी शहर अध्यक्षपदी पदग्रहण ग्रहण केलेलं आहे आणि त्यांचं पूर्ण आपल्या बारामती शहराच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन मी थांबतो.
आणि मी स्वाभिमानाने या ठिकाणी सांगेन की मांगारवाडी समाजाचे स्वर्गीय नारायण गायकवाड यांना पहिली राखी बांधणारे आहे स्वर्गीय बायडाबाई इंगळे. आणि आमचं गायकवाड परिवाराचं नातं इथं बसलेल्या दिग्गज दोन व्यक्तींशी आहे. आताच नवनिर्वाचित नगराध्यक्ष झालेले आमचे सचिन शेठ सातव, त्यांचे आजोबा कारभारी अण्णा यांनी त्या काळात माझे आजोबा स्वर्गीय धोंडीबा गायकवाड मांगारवाडी समाज त्यांना त्या काळात नगरसेवक त्यांनी केलं होतं. म्हणजे आज माझी मुलं म्हणजे माझी चौथी पिढी, म्हणजे माझी तिसरी पिढी, सचिन शेठची तिसरी पिढी. आज मला योग आहे की मी पवार फॅमिलीशी संलग्न आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. मी माझ्या मांगारवाडी समाजाच्या वतीने बबलू जगताप मित्र मंडळाच्या वतीने, बबलू भाई इकडे, मी आमच्या पूर्ण मांगारवाडी समाजाच्या वतीने नवनिर्वाचित शहराध्यक्ष किरण भाऊ इंगळे यांचा समाजाच्या वतीने व बबलू भैया जगताप मित्र परिवाराच्या वतीने यांचा मी ठिकाणी.
आदरणीय दादांनी जो खरा विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे, त्या विश्वासाला कुठंही तडा न जाता अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याची संधी किरण इंगळे यांना मिळालेली आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की किरण इंगळे चांगल्या पद्धतीचं सर्व समाजातील सर्व घटकाला त्या ठिकाणी बरोबर घेऊन जाऊन काम करतील असा मला विश्वास आहे. आणि मी या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या भावी कार्यकालाला मनापासून अशा शुभेच्छा देतो.
त्याच्या सर्वच सभापती निवडी झाल्या, त्यापूर्वी गटनेता, उपगटनेता आणि प्रतोद निवडी झाल्या. तर खऱ्या अर्थाने नगरपालिकेची टीम तिथं तर आली होती, पण नगरपालिकेला जो प्रोटोकॉल आहे किंवा टीमला जो प्रोटोकॉल आहे त्याच्यात दोन प्रोटोकॉल आहे. एक पार्टी म्हणून एक गटनेताचा प्रोटोकॉल सभागृहात आहे आणि बारामतीमध्ये प्रोटोकॉल किरण भाऊंचा आहे. त्यामुळं पार्टीचा शहर अध्यक्ष असल्याशिवाय आम्हाला खाली जाता येत नव्हतं. त्यामुळं आम्ही सुद्धा तुमचे सगळ्यांचे कार्यकर्ते आहोत. जसं मोदी साहेबांनी त्यामुळे कार्यकर्त्यांनी नेता असल्याशिवाय किंवा अध्यक्ष असल्याशिवाय कसं जाऊन जागेवर बघणार, कशा लोकांच्या समस्या जाणून घेणार. त्यामुळे हे पद जरी नियुक्ती झाली होती तरी पदग्रहण फार महत्वाचं होतं. उद्याचा 26 जानेवारीचा सुद्धा आपला कार्यक्रम असतो, झेंडावंदनाचा कार्यक्रम असतो. त्यामुळे आज चांगल्या मुहूर्तावर आपण किरण भाऊंनी आजचा पदग्रहण घेतलेला आहे. आणि मी ज्यावेळेस हे बघितलं, चित्र बघितलं आपल्या पार्टी कार्यालयाबद्दल, बारामती शहरातलं किंवा वाडीवादीतल्या कानाकोपऱ्यातला एकही समाज किंवा एकही मित्र परिवार राहिला नाही जो किरण भाऊंच्या पदग्रहणासाठी आलेला नाही. त्यामुळे किरण भाऊंचे कार्यकर्ते, पार्टीचे कार्यकर्त्यांना एक नवसंजीवनी मिळालेली आहे, एक नवं चैतन्य पार्टीमध्ये आलेलं आहे की चांगल्या पद्धतीने किरण भाऊंनी त्यांचं काम केलेलं आहे. त्यांच्या आईसाहेब म्हणजे आमच्या आत्या बायडाबाईंना आम्ही कायम आत्या म्हणायचो. आमच्या सगळ्या जुन्या आठवणी इंगळे कुटुंबियांच्या, सातव कुटुंबियांच्या, बापूजी नगराध्यक्ष होईपासून ते शामभाऊ नगरसेवक होईपर्यंत या सगळ्या गोष्टी आमच्या डोळ्याच्या समोर आहे. आम्ही लहानाचा मोठा झालेलो आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून या कुटुंबाने जी वाटचाल केली, बायडाबाईंनी सगळ्या मुलांवर जे संस्कार केले त्या संस्कारांचंच आज चांगल्या पद्धतीने शामभाऊ नगरसेवक झाले. किरण भाऊला आज या ठिकाणी पार्टीचे शहराध्यक्ष म्हणून संधी मिळते, ही खरंच खूप चांगली संधी आहे. पुढच्या 3 वर्ष, आत्ताच आम्ही म्हणत होतो एक बँकेचं इलेक्शन मध्ये लागेल, त्या बँकेचं इलेक्शन झाल्यानंतर पुढचे 3 वर्ष आपल्याला पार्टी संघटन बांधून पुढच्या येणाऱ्या लोकसभेला, विधानसभेच्या निवडणुकीला चांगल्या पद्धतीने सामोरं जायचंय. बारामतीमध्ये शहरामध्ये जे आदरणीय अजितदादा, आदरणीय सुनेत्रा वहिनी यांनी जो विकासाचा पॅटर्न बारामतीमध्ये रचलेला आहे त्यासाठी आपल्याला अजून बारामतीला एक नवीन नवीन गोष्टीसाठी बारामतीचं नाव जगाच्या पटलावर जात आहे. खरं तर परवा AIचं उद्घाटन झालं, पुढच्या एका महिन्यामध्ये AIचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर कृषक महोत्सव, कृषकचा कृषी महोत्सव बारामतीमध्ये चालू होता, तो कालच संपला. आणि परवाची जर काय आपण इंटरनॅशनल रेस बघितली, त्या रेसच्या सुद्धा सगळ्या स्पर्धकांनी बारामतीचं विशेष कौतुक केलं. आणि काल मी दादांबरोबर गाडीत होतो, त्यावेळेस म्हटलं, दादा म्हटले, दादा तुम्ही आमिर खानशी काय बोलला? तर म्हटले आमिर खानने सुद्धा आपल्या बारामतीचे व्हिडिओ बघितले, तो म्हटला मला सुद्धा बारामतीला यायला आवडेल. एवढं सुंदर ते सगळं चित्रीकरण जिओ हॉटस्टारवर अख्ख्या जगामध्ये आपली बारामती पोचलेली आहे. त्यामुळे आता आपण पार्टी म्हणून किंवा नगरपालिकेचे बारामती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टी तिथं जी काम करते, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आदरणीय दादांना अभिप्रेत असलेलं, आदरणीय सुनेत्रा वहिनींना अभिप्रेत असलेलं काम आपण पार्टीच्या माध्यमातून, नगरसेवकांच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथं तत्पर राहताल यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही. आणि ह्या दोघं चाकं जेव्हा सायकलीची चालतील फास्टमध्ये, नगरपालिका प्रशासन आणि पक्ष, त्यावेळेस बारामतीमध्ये कुठल्याही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्रलंबित राहणार नाही आणि चांगला काम पक्षाच्या माध्यमातून किरण भाऊ करतील. त्यांच्या पुढच्या कारकिर्दीला मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
आज मला आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय खासदार सौ सुनेत्रा वहिनी पवार आणि पक्ष नेतृत्वाने जी संधी दिलेली आहे बारामती शहर अध्यक्षपदाची, ती देत असताना त्यांनी जो विश्वास टाकला, पक्षातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी बी विविध माध्यमातून नेत्यांना माझ्याविषयी ज्या काही चांगल्या भावना व्यक्त केल्या त्यातून ही संधी देण्यात आली आहे असं माझं मत आहे. आणि ही संधी देत असताना जी काय अपेक्षा आहेत पक्षाच्या किंवा पक्ष नेतृत्वाच्या, त्या मी निश्चितच पूर्ण करेल. याबद्दल माझ्या मनात 100% मला शंका नाही. माझी एक काम करायची वेगळी पद्धत आहे. काम करत असताना कायम मी सामान्य कार्यकर्त्याला सोबत घेऊनच काम करणार आहे. आणि पक्षात थोडीफार जी काय एक चर्चा आहे की शहरात थोडी मरगळ वगैरे आहे, ती मरगळ दूर करणे कामी मी 100% एकदम झोकून देऊन काम करून प्रयत्न करेन. आपण सर्व येथे माझ्या पदग्रहण समारंभानिमित्त उपस्थित राहिलात. माननीय नगराध्यक्ष सचिन शेठ सातव, तालुका अध्यक्ष तानाजीराव बांदल, माजी अध्यक्ष इम्तियाज शिकिलकर, माजी शहरा नगराध्यक्ष सुभाष शेठ सोमानी, आपल्या महिला अध्यक्षा अनिताई गायकवाड, युवक अध्यक्ष तानाजीराव बांदल व सर्व ज्येष्ठ व मित्रपरिवार व सर्व सहकारी इथे उपस्थित महिला बंधू भगिनी, या सर्वांचे मी आभार मानतो व आपण माझ्याविषयी जी प्रेम भावना व्यक्त केली त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
आज या ठिकाणी जसं आपण किरण इंगळे यांची बारामती तालुका बारामती शहरसाठी अध्यक्षपदी निवड केली, त्याचप्रमाणे युवक अध्यक्षपदी गाडगे साहेबांना या ठिकाणी दिलेले आहे.